S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुक्यातील ग्रामपंचायतीतील अपंगांना घर व पाच टक्के निधी देण्यास विलंब होत असून त्यासाठी विविध आंदोलनाच्या माध्यमातून प्रहार जनशक्ती पक्षाने प्रयत्न करूनही यश न आल्याने आता थेट विविध मागण्यांसाठी जागतिक अपंग दिनाचे औचित्य साधत सिन्नर तालुकाध्यक्ष शरद शिंदे यांनी जिल्हा परिषदेच्या सीओच्या दालनासमोरच ठिय्या आंदोलन केले. आमदार बच्चू कडू संस्थापित प्रहार जनशक्ती पक्ष हे विविध नागरी सोयीसुविधांसोबत दिव्यांग नागरिकांच्या समस्येसाठी ठिकठिकाणी लढा देत आहे. त्याच अनुषंगाने सिन्नर तालुकाध्यक्ष शरद शिंदे हे देखील प्रहार जनशक्तीच्या माध्यमातून विविध समस्यांसाठी नेहमी लढा देत आहे. त्यांना सिन्नर तालुक्यातील अपंग जनतेच्या न्याय हक्कासाठी छत्री आंदोलन केले व दिव्यांगांना घरकुलांची मागणी केली होती. मात्र न्याय न मिळाल्याने नुकतेच त्यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर बसस्थानक परिसरात चटणी भाकर आंदोलन देखील करण्यात आले होते. मात्र प्रशासन त्यास दाद देत नसल्याने त्यांनी गुरुवार दिनांक तीन डिसेंबर रोजी थेट जिल्हा परिषदेच्या सीओचे दालन गाठून जागतिक अपंग दिनी ठिय्या आंदोलन केले व गरीब अपंग नागरिकांच्या न्याय हक्कासाठी लढा दिला आहे. यानंतर तरी सर्वांना न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या आंदोलनात शरद शिंदे, दौलत धनगर, संदीप लोंढे यांसह जयदेव मानेकर, बापू सानप, ज्ञानेश्वर वनवे, नामदेव सानप, वाळीबा सानप, शांताराम कळसे, प्रल्हाद सानप, गणपत नाडे, पांडुरंग सानप, हिरामन पाचोरे, रामकृष्ण सानप आदी उपस्थित होते.
आम्ही सिन्नर तालुक्यातील अपंग दिव्यांग व्यक् दिव्यांग असून आम्ही सिन्नर तालुक्यामध्ये आतापर्यंत सहा महिन्यापासून खूप आंदोलनं केली, तरीही आमच्या कुठल्याही आंदोलनाचा आजपर्यंत विचार केला नाही. त्यामुळे आज आम्ही नाशिक जिल्हा येथे सी ओ यांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. आमचा पाच टक्के निधी, त्याचप्रमाणे दिव्यांग जे व्यक्ती आहे यांना घरकुल मिळावं, त्याच बरोबर पाच टक्के निधी सगळ्यांना समान वाटला जावा, यासाठी आम्ही सी ओ यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. आणि सी ओ यांनी जर या निवेदनाचा जर योग्य प्रकारे याच्यावर जर निर्णय घेतला नाही तर आम्ही झेड पी समोर आंदोलन कर करण्यास तयारी उपोषण करणार किंवा आंदोलन करण्यास तयारी ठेवणार आहोत.
मी बापू बबनराव सानप, निमगाव सिन्नर. मी शिवसाहेबांना अशी विनंती करतोय की अपंगांना विनाट घरकुल हे जाहीर केलेलं आहे, तरी ग्रामसेवक आणि इतर स- ग्रामपंचायतीतील कार्यकर्ते त्यांना वेळोवेळी चक्रामुळे घरकुल देत नाही. ग्रामसभेचा ठराव घेऊनही त्याच्यामध्ये ग्राम लाभार्थी निवडले जात नाही आणि आम्हाला घरकुलाच्या लाभापासून वंचित ठेवण्यात आले. तरी मेहरबान मॅडम साहेबांनी आम्हाला त्या घरकुलाचा लाभ मिळवून द्यावा, अन्यथा आम्ही त्याच्यानंतर जर लाभ मिळाला नाही तर आम्ही जिल्हा परिषद समोर अमर उप अमर उपोषण करू.
अपंगांना घरकुल मिळावेत आणि अपंगाचा पाच टक्के निधी सारख्या प्रमाणात सर्व गावातील अपंगांना वाटप व्हावा, या दोन मागणींसाठी आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून सिन्नर तालुक्यामध्ये आंदोलन करतो, निवेदन देतोय. मागे आम्ही चटणी आंदोलन केलं होतं आणि एकदा आम्ही पंचायत समितीपुढे धरणे आंदोलन केलं होतं, परंतु अद्यापही ती कारवाई होत नाही आणि या अपंगांना न्याय मिळावा, कारण आज अपंग दिन आहे. अपंग दिनीसुद्धा अपंगाला घरकुलासाठी जर शिवमकडे यावं लागतं आणि तिथं ठिय्या आंदोलन करावं लागतं, यासारखी शोकांतिका नाही. आज आम्ही शिवमच्या दालनापुढे आलो, ठिय्या आंदोलन केलं आणि शिवमने आम आमच्या आमच्या भेट घेऊन आमचं म्हणणं आणि आमची व्यथा ऐकून घेतली आणि त्यांनी आम्हाला न्याय देण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी बोलवून घेतलं आणि त्यांनी त्यांना सूचना पण केलेल्या आहेत आणि आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे. आम्हाला आशा आहे की ते आमच्या अपंगाला न्याय देतील, कारण त्यांच्या भेटीवर आम्हाला वाटलं की एकंदरीत ते अपंगांसाठी न्याय देतील. परंतु जर याही उपर आम्हाला जर एक महिन्याच्या आत जर आमच्या अपंगाला जर न्याय मिळाला नाही तर मग मात्र आम्ही जिल्हा परिषदेची संब जिल्हा परिषद समोर आम्ही आमरण उपोषणाला सर्व अपंग बसणार आहोत, याची त्यांनी नोंद घ्यावी. कारण आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनीच अपंगासाठी निधी आणि घरकुलं मंजूर केले आहे. विनाआट घरकुल हा मंजुरी झालेली शासनाकडून, तर मग आम्हाला घरकुल का भेटत नाही, का या अपंगांना छळतात, ही आमची मागणी आहे. त्यांनी त्वरित याचा विचार करावा सिन्नर तालुक्यातील सत्ताधाऱ्यांनी आणि पंचायत समिती सरपंच, ग्रामसेवक आणि बी डी ओनी, अन्यथा आम्ही झेडपीपुढे आमरण उपोषण करू.